आज आम्ही काठोडा येथे पारधी बेड्यावरती आलेलो आहोत. वेदिका चव्हाण नावाच्या एका छोट्या 12 वर्षाच्या मुलीचा पाण्याच्या भटकंतीत झालेला मृत्यू याचा शोध घेण्यासाठी किंवा इथल्या परिस्थिती जाणून घेण्यासाठी आलो. या सगळ्या महिला आहेत पारधी बेड्यावरच्या. यांचं दुःख पाहिल्यानंतर असा प्रश्न पडतो की जगात यापेक्षा वेगळं दुःख असूच शकत नाही. एखाद्या आईचं 12 वर्षाचं मूल पाण्यासाठी जाते आहे आणि आपण आता इथे बघतो आहे, मृत्यू झाल्यानंतरही या गावात अजूनही इथल्या स्थानिक आमदारांनी किंवा इथल्या स्थानिक नेत्यांनी पाण्याची व्यवस्था केली नाही. अजूनही इथे टँकरनी पाणी पोहोचवलं जात नाही. आज आपण बघतोय प्रत्येकाच्या घरी नळ आहे पण नळाला पाणी नाही आणि पाण्यासाठी झालेला मृत्यू 15 दिवस 20 दिवस होऊन गेले, अजून शासनाची कुठलीही योजना पाण्याच्या पुरवठ्यासाठी या गावात येऊन पोहोचली नाही. आणि यासाठी आपण कुणाला जबाबदार धरायचं, या गरीब आणि अशिक्षित लोकांना की शासनाला? शासन जाणून बुजून हे करण्याचं काम करत आहे. पालकमंत्री महोदयांना पण माझी विनंती आहे, गेल्या 15 वर्षापासून सातत्याने ते सत्तेत आहात, सत्तेत पद भूषवत आहेत, पालकमंत्री आहेत. पालकमंत्री केवळ त्यांच्या मतदारसंघाचे नसतात, ते संपूर्ण जिल्ह्याचे आणि या गोरगरीब जनतेचे पालक असतात. आणि पालक म्हणून त्यांची ही जबाबदारी होती की वेदिका चव्हाणच्या गावामध्ये येऊन इथल्या परिस्थितीचा आढावा घेऊन पाण्याची व्यवस्था करणं. आजही या महिला पाण्यासाठी नळावर भांडताना दिसल्या. आजही यांच्या घरी असलेलं 18 विश्व दारिद्र्य पाहिलं. गेल्या 15 वर्षापासून ज्या सरकारजवळ शासन आहे त्यांनी एकही पाण्याचा प्रकल्प पूर्ण केला नाही. अरुणावती प्रकल्प पडलेला आहे आणि या नदीला येणारं जे पाणी आहे कुठल्या तरी धरणाचं ते अरुणावतीला पाणी सोडतं आणि त्या अरुणावतीच्या नदीवर पाणी आणण्यासाठी गेलेली वेदिका पाण्यात घसरून मरण पावली. मला हा प्रश्न पडतोय, एक प्रकल्प अनेक वर्षापासून आर्णी तालुक्यामध्ये पाण्यासाठी प्रलंबित आहे, त्या प्रकल्पासाठी काहीच पावलं शासनाने का उचलली नाही? आणि जर प्रश्न उचलला गेली नसेल, पावलं उचलल्या गेली नसेल तर आज आपल्या यवतमाळ जिल्ह्यातील हे प्रकरण पूर्ण राज्यात गाजत आहे. राज्यात गाजत असताना इथल्या महिलांना पाण्याची गरज असताना पालकमंत्र्यांनी भेट का देऊ नये? ही मुलं पालकमंत्र्याची मुलं नाही आहेत का? किंवा इथल्या महिला पालकमंत्र्याच्या लाडक्या बहिणी नाही आहेत का? इथल्या महिलांना कायदेशीर हक्क नाही आहेत का? इथल्या लोकांना जगण्याचा आणि पाण्याचा अधिकार नाही देऊ शकत सरकार? आणि आपण सगळ्यांना लाडक्या बहिणीच्या घोषणा सांगतोय, एकही महिला इथली लाडकी बहीण नाही आहेत का पालकमंत्र्याची? आणि म्हणून आमचा हा प्रश्न आहे की निदान जिथे जिथे अशा वाईट घटना घडतात तिथे जाऊन भेट तर द्या, त्या परिस्थिती तर हाताळा. शेतकऱ्यांच्या आत्महत्येच्या ठिकाणी जाऊन बघा ना ते कुठल्या परिस्थितीत जगतात आहेत. तुमच्या AC गाडी, तुमचे बंगले, तुमचं शासन, तुमचे कायमचे लाल दिवे सोडून या पारधी बेड्यावर जाऊन बघा एकदा काय चाललंय आपल्या राज्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये. आणि म्हणून माझं आव्हान आहे इथल्या स्थानिक लोकांना, आमदारांना पण, पालकमंत्र्यांना पण, 3-3 मंत्री आहे यवतमाळ जिल्ह्याला.